नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबई येथील व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाची यशस्वी सांगता. सर्वच्या सर्व तेरा मागण्या मंजूर केल्याचं मुख्यमंत्र्यांचं लेखी आश्वासन. आझाद मैदानासह राज्यभरात तीनशे बेचाळीस ठिकाणी सुरू होतं साखळी उपोषण. महाराष्ट्रासह देशभरातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या महाराष्ट्रातील लढ्याला मोठं यश मिळालंय. शासनाने या सर्व मागण्या मंजूर करत असल्याचं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्यानंतर या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली. त्यामुळे राज्यातील पत्रकारांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरामध्ये सर्व तहसील, जिल्हाधिकारी कार्यालय, माहिती अधिकारी कार्यालय आणि काल मुंबईमध्ये आझाद मैदानावर सुरू असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांच्या लेखी आश्वासनानंतर सांगता झाली. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेलं हे उपोषण मागे घेण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच काल दुपारी हे उपोषण सोडवण्यासंदर्भात सूचना दिल्या. मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी तथा माध्यम सल्लागार विनायक पात्रोडकर यांनी माहिती उपसंचालक आणि मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध अष्टपुत्रे यांनी आझाद मैदानावर उपोषणस्थळी येऊन व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, मुख्य संयोजक तथा कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेलं लेखी पत्र सुपूर्त केले. तर काही मागण्यांची तातडीनं अंमलबजावणी करण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात आलं आहे. मागील एक वर्षापासून व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या वेगवेगळ्या मागण्या संदर्भांमध्ये मागणी करण्यात आली होती. मात्र या मागणीकडे शासनानं सातत्याने कानाडोळा केला. मागच्या आठवड्यामध्ये राज्यभरात व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं तीनशे बेचाळीस ठिकाणी आंदोलन झाले. या आंदोलनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळीला बैठकीसाठी बोलावले. या मागण्यांवरती सकारात्मक विचार करतो, तुम्ही आंदोलन करू नका, अशी भूमिका एकनाथ शिंदे यांची होती. मात्र व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जोपर्यंत मागण्या संदर्भामध्ये सरकारच्या वतीनं लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत हे आंदोलन व आंदोलनाचे टप्पे असेच सुरू राहतील अशी भूमिका देखील पत्रकारांनी घेतली होती. यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दुपारी हे उपोषण सोडवण्यासाठी आले होते.
हे आता सी एम सरांचा शेरा मारलेलं पत्र अ, संदीप काळे सरांना दिलेलं आहे, तर त्याच्यावर आपण सगळे मिळून पाठपुरावा करू. डी जी I P आरची याच्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे. अ, इथून गेल्यानंतर.